बळीराजाच्याच हाताने शेतकरी पुत्राच्या हाताने बळीची पूजा वाहते गोष्ट म्हणजे जे थोडफार सोयाबीनशील लज्ज आहे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बाजारभावामध्ये व्यापारी अगदी कवडीमोल दरांना ते विकत घेऊन साधारणतः शासनानं पाच हजार तीनशे अडतीस रुपये भाव असताना सुद्धा शेतकऱ्यांना साडेतीन हजार ते अडतीस रुपयापर्यंत ते विकावं लागतंय त्यामुळे आमची अशी मागणी की तातडीनं शासनानं हमी भाव केंद्र सुरू करण्यात यावे ज्या प्रमाण पौराणिक कथेमध्ये वामनानं फसून बळीराजाला पाताळात घातलं होतं त्याचप्रमाणे सध्याचं राज्य शासन जे आहे ते शेतकरी विरुद्ध धोरण राबवत आहे आणि या राज्य शासनाच्या शेतकरी धोरणामुळे शेतकरी पातळात जाण्याची वेळ आलेली आहे आज प्रतिपदा या निमित्तानं बहिराजा यांच्या स्मृतीला अभिवादन करून या ठिकाणी आम्ही निंबाव आणि शेतकरी वर्ग त्यांना अभिवादन करून आणि प्रशासनाला तातडीनं शेतकऱ्यांना केवळ पंच्याऐंशी रुपये गुंठा मदत न देता भरी मदत करण्यात यावी अशी मागणी करतो सुरू